आकुर्डे महालवाडी रस्त्यालगत जादूटोण्याचा प्रकार, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांकडून जनजागृती. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी रस्त्यालगत असलेल्या कुराण नावाची सार्वजनिक जमिनीच्या ठिकाणी असणाऱ्या बाभळीच्या झाडाला दाबण, लिंबू, बाहुल्या यांच्या सहाय्यानं करणी जादूटोण्याचा प्रकार अमावस्येच्या रात्री अज्ञातांकडून करण्यात आला होता. यामुळे परिसरात अंधश्रद्धेतून भीतीचं वातावरण पसरलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी भेट देत जनजागृती केली.
भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी रस्त्यालगत असलेल्या कुराण नावाची सार्वजनिक जमिनीच्या ठिकाणी बाबळीच्या झाडाला दाभण, लिंबू, बाहुल्या यांच्या साहाय्यानं करणी जादूटोण्याचा प्रकार अज्ञातांकडून झाला. त्यामुळे परिसरात अंधश्रद्धेतून भीतीचे वातावरण तयार झाल्याची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी भेट देत जादूटोणा, बुवाबाजी या भाकड कल्पना असून अशा प्रकारांना भिण्याची गरज नसल्याचं स्पष्ट केलं. असे प्रकार रोखण्यासाठी 2013 साली जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आणल्याचं सांगत जनजागृती केली.
नमस्कार साथियो, तर आपण आत्ताच आकुर्डे महालवाडी रस्त्यावरच्या शेजारी असणाऱ्या एका झाडाखाली आपण आलेलो आहे आणि आपण पाहता तर इथं या ठिकाणी करणी जादूटोणा अशा स्वरूपाचा काहीतरी केलेला आहे आणि या गोष्टी समाजाला घातक आहेत आणि आजच्या काळाची गरज अंधश्रद्धा निर्मूलन असताना सुद्धा अशा या अंधश्रद्धेच्या जाळ्यामध्ये अडकलेली लोक बुवाच्या किंवा देवर्षाच्या नादाला लागून यातून या असल्या गोष्टी करत असतात. या गोष्टी भंपक आहेत, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि याच्यामुळं काही फरक पडत नाही. याच्यामुळं फक्त त्या बुवाचा असेल किंवा त्या बाबाचा असेल त्याचं पोट पाणी चालतं. तर अशा स्वरूपाचं इथं बाहुल्या, त्या बाहुल्यांना अशा स्वरूपाचे फोटो, त्यानंतर काट्याला असे फोटो इथं खाली आपण पाहू शकताय. या ठिकाणी फोटो, आणखी इथं बऱ्याच गोष्टी अशा काहीतरी केलेल्या आहेत. तर या गोष्टी समाजालाही बाधक आहेत आणि अशा गोष्टी जर परिसरामध्ये आपल्या कोणतरी जर करत असेल तर 2013चा जो अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जो कायदा मान्य करून शासनाकडून घेतलेला आहे, अंधश्रद्धा जादूटोणा विरोधी कायदा, तर या कायद्यानुसार आपण शिक्षेस पात्र ठरताय आणि अशा पद्धतीचं कृत्य जर कोण करताना आपल्याला जर आढळला तर या कायद्याद्वारे त्याला शिक्षा होऊ शकते. तर यासाठी जनतेनं सजग राहण्याची गरज आहे. आता या ठिकाणी मी हे सगळं काढून ठेवणार आहे आणि याचा निषेध मी नोंदवत आहे सगळं काढून. तर हे बघा, अशा पद्धतीच्या बाहुल्या आहेत, फोटो आहेत. हे फोटो आपण काय दाखवू शकणार नाही कारण
एका फॅमिलीच
हा फॅमिलीचं वगैरे फोटो आहेत बघा, दोन आहेत.
फोटो त्यात काटे टोचलेले वगैरे आहेत.
तीन फोटो आहेत बघा.
4, 5, 6.
त्यानंतर दाबनाच्या मध्ये असं अडकून चांगलं त्यानं मारलेलं दिसतंय.
आजीचा पण एक आहे. सुया वगैरे असतात.
तर दाबनाच्या मध्ये मारलेला असा लिंबू आणि फोटो एक आहे इथं पण. आणखी एक तसाच पद्धतीचा फोटो आणि आणखी एक आहे. तर हा लिंबू चांगला असता तर मी खाला पण असता, पण हा लिंबू बराच वेळ झालेला आहे आणि बाद झालेला असणार, त्यामुळं हे बघा बाहुली आहे, इथं पण एक फोटो आहे.
वाळून बाहुलीत फोटो जाळून ठेवलेली बाहुली ती.
त्यानंतर इथं आणखी बाहुल्या आहेत बघा तीन.
तेवढंच आहे.
जनजागृतीमध्ये अनिस तालुका अध्यक्ष अमोल थडके, महिला विभाग प्रमुख प्राध्यापक ज्योती थडके, रितेश चौगले, रघुनाथ चौगले, हर्षवर्धन कोरणे, पंकज इंदुलकर यांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.